गेल्या काही दिवसांपासून Megha Engineering कंपनीच्या दंडमाफी प्रकरणावरून महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय, तर दुसरीकडे Bawankule यांनी रोहित पवारांना थेट राजकीय संन्यास घेण्याचा सल्ला दिलाय. आणि हो, हे सगळं ट्विटरवरून चाललंय, म्हणजे हा वाद आहे एकदम ट्रेंडी. तर चला या प्रकरणाचा सगळा तपशील आपण समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. मित्रांनो, हा सगळा वाद आहे Megha Engineering या कंपनीच्या दंडमाफी प्रकरणावरून. आता तुम्ही म्हणाल, भाई हा दंडमाफीचा प्रकार काय आहे? तर थोडक्यात सांगतो. Megha Engineering ही कंपनी रस्त्याचं काम, पायाभूत सुविधा यांसारख्या मोठ्या प्रोजेक्ट्सवर काम करते. पण यांनी काही ठिकाणी अवैध खणकाम म्हणजेच मुरुम, वाळू असं काहीतरी अनधिकृतपणे खणलं केल्याचा आरोप आहे. यामुळे जालना आणि परतूरच्या अधिकाऱ्यांनी या कंपनीवर तब्बल चौऱ्याण्णव कोटीचा दंड ठोठावला होता. यात परतूर तहसीलदारांनी पंचावन्न पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी आणि जालना अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी अडतीस पूर्णांक सत्तर कोटींचा दंड आकारला होता. शिवाय कंपनीची काही यंत्रसामग्री, डंपर वगैरेही जप्त केलं होतं. आता इथून खरी गंमत सुरू होते. Rohit Pawar जे शरद पवारांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आक्रमक आमदार आहेत, त्यांनी या प्रकरणावरून महसूल मंत्री चंद्रशेखर Bawankule हल्ला चढवला. त्यांचा आरोप आहे की हा चौऱ्याण्णव कोटींचा दंड माफ करण्यात आलाय आणि त्याऐवजी फक्त सतरा लाखांवर हे प्रकरण निकालात काढलं गेलंय. म्हणजे थोडक्यात कोट्यवधींचा दंड फक्त हजारांवर आलाय. Rohit Pawar म्हणतात, ही काय स्थगिती आहे, ही तर सरळ दंडमाफीच आहे. त्यांनी असा दावाही केलाय की Bawankule फक्त दंड माफ केला नाही तर जप्त केलेली यंत्र सामग्री, डंपर वगैरे ही कंपनीला परत केलंय. आता रोहित पवारांनी हे आरोप करताना काही पुरावेही दिले. त्यांनी विधानसभेत विचारलेल्या प्रश्नोत्तरांचा दाखला दिला, जिथे Bawankule यांनी स्वतः याबाबत उत्तरे दिली आहेत. Rohit Pawar म्हणाले, Bawankule साहेब, तुम्हीच सांगितलंय की दंडाची रक्कम कमी करून स्थगिती दिली, मग हे काय आहे? Bumper discount offer. त्यांनी पुढे म्हटलं, अमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या फेस्टिवल सेलमध्येही असे डिस्काउंट ऑफर मिळत नाही. पण Bawankule काही मागे हटणार नाहीत. त्यांनी रोहित पवारांना थेट आवाहन दिलंय, आरोप सिद्ध करा नाहीतर राजकीय संन्यास घ्या. त्यांचं म्हणणं आहे की हा दंड माफ केलेला नाही, फक्त स्थगिती देण्यात आली आहे. त्यांनी असंही म्हटलं की हे प्रकरण मागच्या सरकारच्या काळातलं आहे आणि तेव्हाही तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी फक्त स्थगिती दिली होती. Bawankule म्हणतात, माझ्या कार्यकाळात कोणताही दंड माफ झालेला नाही. Rohit Pawar फक्त प्रसिद्धीसाठी हे सगळं करतायत. आता हा वाद ट्विटरवर चांगलाच रंगलाय. Bawankule एका ट्विटमध्ये रोहित पवारांना टोमणा मारताना म्हटलं, रोज कापूस कोंड्याची गोष्ट काय सांगता रोहित पवारजी? खरंच गंभीर असाल तर विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात या, सभागृहात प्रश्न मांडा, महाराष्ट्राच्या जनतेसमोर सत्य बाहेर येईल. Rohit Pawar लगेच प्रत्युत्तर दिलं. त्यांनी ट्विट करत म्हटलं, Bawankule साहेब, मी तुम्हालाच पुरावे दिले, पण तुम्ही प्रत्येक उत्तरात अजून खोलात रुतत गेलात. कापूस कोंड्याची गोष्ट कोण सांगतंय हे महाराष्ट्राला वेगळं सांगायची गरज नाही. त्यांनी Bawankuleंना आवाहन स्वीकारत म्हटलं, हिवाळी अधिवेशनात नक्कीच भेटूया. तुमच्या पक्षाच्या आणि Megha Engineering च्या बॉन्ड प्रकरणाचा पर्दाफाश आम्हीच करणार. Rohit Pawar यात एक गंभीर मुद्दाही उपस्थित केलाय. ते म्हणतात, एकीकडे सर्वसामान्य गावकरी जर थोडं मुरुम किंवा वाळू काढतात तर त्यांचं ट्रॅक्टर जप्त होतं, रस्त्यावर भाजीपाला विकणाऱ्यांचं सामान जप्त होतं, पाणीपट्टी वीज बिल थकलं तर कनेक्शन कट होतं. पण Megha Engineering सारख्या कंपनीला कोट्यावधींच्या दंडात नव्याण्णव टक्के डिस्काउंट कसं मिळालं? त्यांना असा दावाही केलाय की सातारा जिल्ह्यात Megha Engineering वर एकशे पाच कोटींचा दंड ठोठवण्यात आला होता, पण तोही माफ करण्यात आला. पण मंडळी, या सगळ्या वादात आणखी एक ट्विट आहे. भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी Bawankuleंची बाजू घेत Rohit Pawar आंचे आरोप खोटे असल्याचं म्हटलंय. त्यांचं म्हणणं आहे की दंड माफ झालेला नाही, फक्त अपीलमुळे दंडाच्या एक टक्के रक्कम भरण्याची परवानगी देण्यात आली आहे. आता हा सगळा वाद पाहता प्रश्न पडतो की खरंच दंड माफ झालाय का, की ही फक्त स्थगिती आहे? आणि जर स्थगिती आहे तर पावणे तीन वर्ष झाली तरी यावर सुनावणी का पूर्ण झाली नाही? Rohit Pawar यांनी Bawankuleंना थेट प्रश्न विचारलाय, तुम्ही आता या प्रकरणात काय कारवाई करणार? चौऱ्याण्णव कोटी आणि साताऱ्याच्या एकशे पाच कोटींच्या दंडाची वसुली करणार का? Rohit Pawar आपल्या ट्विटमध्ये Megha Engineering आणि भाजपचा बॉन्ड असल्याचा उल्लेख केलाय. याचा अर्थ ते इलेक्ट्रॉनिकल बॉन्डकडे बोट दाखवतायत का? कारण Megha Engineering ही कंपनी इलेक्ट्रॉनिकल बॉन्ड्सद्वारे मोठ्या राजकीय देणग्या देणारी कंपनी म्हणून चर्चेत आहे. पण याबाबत ठोस पुरावे नसल्याने हा फक्त एक राजकीय टोमणा असू शकतो. आता सगळ्यांचं लक्ष आहे विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाकडे. Rohit Pawar Bawankuleचं आवाहन स्वीकारले आणि त्यांनी सभागृहात हा मुद्दा उपस्थित करणार असल्याचं सांगितलंय. Chandrashekhar Bawankule यांनी म्हटलंय की ते सभागृहात सगळं स्पष्ट करतील. म्हणजे मंडळी, हिवाळी अधिवेशनात हा वाद चांगलाच रंगणार आहे. या सगळ्या प्रकरणात Rohit Pawar एक गोष्ट ठासून सांगितली आहे, मी कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही. त्यांनी विधानसभेतील प्रश्नोत्तरांचा दाखला देत Bawankuleंवर टीका केली आहे. दुसरीकडे Chandrashekhar Bawankule यांनी Rohit पवारांना प्रसिद्धीचा भुकेला असा टोमणा मारलाय. त्यांचं म्हणणं आहे की Rohit Pawar फक्त विरोधी पक्षात स्वतःला लढवय्या दाखवण्यासाठी हे सगळं करतायत. तर मंडळी, हा होता Megha Engineering dandmafi प्रकरणाचा सगळा तपशील. एकीकडे Rohit पवारांचे पुरावे आणि आक्रमक ट्विट्स, तर दुसरीकडे Bawankuleंचं सभागृहात भेटूचं आवाहन आणि मध्ये महाराष्ट्राची जनता जी या सगळ्या नाट्याचा आनंद घेते. आता प्रश्न आहे की हिवाळी अधिवेशनात खरं कोण आणि खोटं कोण हे समोर येणार का, आणि Megha Engineeringला खरंच कोट्यावधींची सवलत मिळाली आहे का, हे सगळं जाणून घेण्यासाठी आमच्याशी जोडलेलं राहा आणि तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच बातमी करता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.